सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
मिरजमध्ये दृष्टीहीन अंध दिव्यांगांचा आर्केस्ट्रा संपन्न. मिरजमध्ये दृष्टीहीन अंध दिव्यांगांचा आर्केस्ट्रा घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ही संविधानप्रेमी आणि शिव फुले शाहू आंबेडकर विचारांचा वारसा जोपासण्याचा प्रयत्न करणारा आणि तो फक्त 5 वर्षाचा मुलगा आयुष्मान राजरत्न प्रशांत कदम यांच्याकडून इंग्लिशमधून न बघता संविधानाची प्रस्तावना वाचून सुरू करण्यात आली. तेव्हा मिरज वाहतूक शाखा मिरज पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे सरांच्या हस्ते आयुष्मान राजरत्न प्रशांत कदम यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. ते स्वीकारताना मुलासोबत पालक म्हणून प्रशांत कदम व त्यांच्या पत्नी निशा प्रशांत कदम यांनी तो सन्मान चिन्ह स्वीकारला. तेव्हा पोलीस अधिकारी यांनी बोलताना म्हणाले की सर्व महापुरुष यांचे विचार जर या 5 वर्षाचा मुलगा घेऊ शकतो तर प्रत्येक मुलांना आई वडील व शिक्षक यांनी शिक्षण दिलं तर खरंच आपला भारत महासत्ता बनेल. भारत महासत्ता बनवण्यामध्ये अशा आई वडिलांची गरज आहे. नाहीतर सध्या या स्थितीमध्ये वयामध्ये सर्व पालक आपल्या मुलांच्या हातात इंस्टाग्राम, यूट्यूब आणि सोशल मीडिया देऊन ते स्वतःवरील बनवून अपलोड करत आहेत. त्यांना करता त्यांनी जर या पालकांप्रमाणे आपलं महापुरुष समजून सांगितलं की नक्की भारत महासत्ता बनेल, अशा प्रतिक्रिया दिल्या. त्यानंतर मान्यवर प्रशांत कदम यांनी आपल्या मुलांना मिळालेला सन्मान चिन्हाचं कौतुक करत ते म्हणाले की माझ्या मुलाकडून मला कळलं की मुलाचा पालनपोषण व संस्कृती काय असतं. आज पुन्हा एकदा माझ्या मुलानं माझी मान गर्वानं उभी केली आहे. मी या कार्यक्रम संयोजकांचा विशेषतः जहीर मुजावर व कौसेन मुल्ला त्यांनी ही संधी माझ्या मुलाला उपलब्ध करून दिल्याबद्दल आभार मानतो. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
ही जर गोष्ट 5 वर्षाच्या जर मुलाला माहिती जर झाली तर आपण जे करतोय, आपले जे लोकप्रतिनिधी, आपण सर्व अधिकारी ज्या गोष्टीसाठी झटतोय त्या गोष्टीची सर्व माहिती जर 5 वर्षात जर झाली तर नक्कीच एक महासत्ता भारत नक्की बनेल. मी त्याच्या आईवडिलांना परत एकदा शुभेच्छा देतो. खरंच अभिमानास्पद आहे या गोष्टी. ज्या रील्स बनवणारे जे आई वडील आहेत ना, त्यांच्या आपण म्हणतो ना नाकावर ठेचून म्हणल्यापेक्षा असे जर आई वडील जर समाजात निर्माण जर झाले तर नक्कीच विद्यार्थ्यांसाठी एक चांगली गोष्ट आहे. धन्यवाद.